आज या ठिकाणी तहसीलदार मॅडम यांना बळीराजा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव व बळीराजा टीम गणेशदादा शेवाळे, रासपचे महेश जिरंगे, आम्ही तहसीलदारांना उद्याचं खरडाबाग आंदोलन तहसीलदार कार्यालयासमोर करणार आहे. आमच्या मागण्या आहेत की उसाला 4000 रुपये भाव आणि आत्ता जी सोयाबीन विक्री चालू, सोयाबीन घेणं चालू आहे शेतकऱ्यांचं, त्यामध्ये मोठी तफावत आहे. हमी भाव 4800 रुपये असताना 4400 कोण 4200 असा जो खाजगी व्यापारी जी घेत आहे त्यांनी तात्काळ ती सोयाबीन घेणे बंद करावे, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटने त्यांच्या पद्धतीनं व भरारी पथक काढून त्यांच्यावर धाडी टाकल्या जातील आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
आज या ठिकाणी तहसीलदार प्रांत यांना आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी पुणे साखर आयुक्ताला लेखी निवेदन दिलेलं आहे. ऊसाला बळीराजा शेतकरी संघटनेची 4000ची पहिली उचल अशी आमची लेखी मागणी गेली 4 महिने झाला आम्ही पाठपुरावा करत आहे, तरीसुद्धा सरकार दखल घेण्यात आले. काल सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी मिटिंग लावली होती, त्यात तोडगा ऊस दराचा निघाला नाही. येणाऱ्या काळामध्ये ऊस आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही. त्याची सुरुवात म्हणून उद्या कराडच्या तहसील प्रांत ऑफिससमोर आम्ही खरडा भाकरी आंदोलनाची झलक दाखवणार आहे. आणि ऊसाचा काटा मारणं थांबलेलं नाही, सोयाबीनचं काटा मारणं थांबलेलं नाही. सोयाबीनच्या 8000 रुपये शेतकऱ्याला भाव मिळावा, म्हशीच्या दुधाला 100 रुपये भाव मिळावा, ऊसाला पहिली उचल 4000 रुपये मिळावे, मागील ऊसाचे राहिलेले बिल शेतकऱ्याच्या खात्यावर लवकरात लवकर जमा करावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये 8 दिवसाचा अल्टिमेट बळीराजा शेतकरी संघटना व सर्व पक्षीय शेतकरी संघटनेनं दिलेला आहे. सर्व शेतकऱ्याची एकजूट ह्या वर्षी होणार आहे.